दोन हजार तीस पासून आमचं गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा, भूमात्र कारवाई करून आता निवेदन आंदोलन चालू आहे. आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आम्हाला आपल्या प्रे न्याय द्यावा विनंती करण्यासाठी मिळाला आहोत. आम्हाला न्याय द्यावा.
आमच्या बहुजन विकास अभियानाचे मार्गदर्शक माननीय बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आंदोलन या ठिकाणी आम्ही लाक्षणिक आंदोलन ठेवलेलं आहे. तीस दहा दोन हजार तेवीस पासून ते आजपर्यंत आमच्या बहुजन विकास अभियानाचे मराठवाडा उपाध्यक्ष संजय उदरकर या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उदगीर तालुक्यातील शंभर कोटी रुपये गौण खनिज घोटाळ्यात चौकशी करा, तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या तीन वर्ष कारवाई चौकशी करून त्यांच्या मार्फत चौकशी करा. सोमनाथपुरातील सर्वे नंबर एकोणसाठ मध्ये भूमाफियांनी नंदनाथ बाजूला आहे. सर्वे नंबर एकोणसाठ पूर्णतः गिळंकृत केले आहे आणि या भूमाफियावर कारवाई करायला मागणी सातत्याने आम्ही या ठिकाणी आंदोलन करतात. विविध आंदोलन करून देखील प्रशासन आम्हाला आज गाणं दाखवत आहे. म्हणून आम्ही किती वर्ष किती दिवस आंदोलनाला लागणार आमच्या आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी संजय उडेकरांच्या आंदोलनाला जाहीर पाठवण्या या ठिकाणी आम्ही आज जबाबदार आंदोलन करत आहोत. आमची मागणी आहे, सोमनाथपुरातील करोडो जमीन या भूमाफियाने आज गिळंकृत केली आहे. अहो गावरान जमीन विनापरवाना पन्नास पुरा दुकानदारी बांधले, ह्या दुकानाचा परवाना नाही, ह्या दुकानात टॅक्स भरला गेला नाही आणि आज त्या ठिकाणी करोडोची जमीन त्यांनी हडप केली आहे. आज या ठिकाणी गावठाण प्रमाणपत्र नाही येणे नसताना आज या जवळपास गावरान जमिनीवर संपूर्ण प्लॉटिंग टाकले आणि सर्व खरेदी विक्रीचे प्रकार तात्काळ रद्द करून उदगीरमध्ये बीड माफिया तयार झाले. बीडला ज्याप्रमाणे राख चोर आहेत, मुरुम चोर आहेत, वाळू चोर आहेत, तसे उदगीरला या ठिकाणी भूमाफियाने जमीन हडप करून आज या ठिकाणी मुरुम चोराचे काम तरी करतायत. मुरुम चोर जाते, माती चोरली जाते, जमीन चोरली जाते शासनाची. मात्र शासनाकडे बघायची नाही गप्पा बसत आहे तर बहुजन विकास अभियान कदापि गप्प बसणार सांगण्यासाठी आंदोलन जमलं होतं. सोळा एकर जमीन त्यांनी शासनाच्या सोमनाथपूरला आणि या सोळा एकर जमिनीवर त्या सर्व भूमीवर डोळा आहे. म्हणून आमची मागणी आहे ह्या सोळा एकर जमिनीवर सोमनाथपुरातील सर्वसामान्य लोकांना, ते बेघर लोक आहेत, त्यांना या ठिकाणी घरं बांधण्यात यावी. ज्याप्रमाणे सोलापूरला म्हाडाच्या वतीने घरं बांधण्यात आली, घरकुल बांधून वाटप करण्यात आली, त्याप्रमाणे या सोळा एकर जमिनीवर म्हाडाप्रमाणे घरं बांधून जे बेघर लोक आहेत, आज अनेक राहायला घरं नाहीत, एका एका घरामध्ये कोंबडे कोंबड्यासारखे लोक कोंबून आहेत आणि त्या लोकांना सोमनाथपुरातील बहुजन लोकांना, दलित लोकांना, जे भटके मुक्त लोक आहेत त्यांना या ठिकाणी घर द्यावी ही मागणी सातत्याने आम्ही चार वर्षापासून सातत्याने करतो. त्या मागणीचा विचार केला होत नाही आणि चार वर्षांनी आंदोलन करतात, मात्र या मागणीकडे शासन दुर्लक्ष करत आहे. आणि जे गौण खनिज आहेत, वाळू माफिया आहेत, तीन वर्षापासून वाळू माफिया चालू आहे उदगीरमध्ये.
ह्या वाळूचा बंदोबस्त केला जात नाही. काल परवा उदगीर शहरातील पोलिसांनी वर्णन करतो, त्यांनी काल परवा तीन वाळू चप्पल पकडले. त्यांनी काय काय उशिरा कारवाई जाग आली आणि पोलीस अधिकारी कारवाई करण्याचं काम केल्याबद्दल मी त्यांचे देखील अभिनंदन करतो. आमचं आंदोलन सामाजिक आंदोलन आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, आमच्या प्रमुख मागण्या ज्या आपण आतापर्यंत आहेत, तीस दहा दोन हजार तीस पासून याचपर्यंत ज्या मागण्या वगैरे करत आहेत, त्या मागण्या जोपर्यंत पक्ष पक्ष होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने आंदोलन करायला सांगू इच्छितो. जय हिंद.
लोकनेते बापूसाहेब कांबळे आज तीन वर्षापासून उपोषण भ्रष्टाचार निर्मूलन अभियानच्या वतीने तहसील कार्यालयासमोर चालू असताना आज उपोषणाला तीन वर्ष झालं तर शासन हा डोळे कोंडून ह्या उपोषणाकडे लक्ष देत नाही. गायरान जमीन हा घोटाळा प्रकरणामध्ये शासनाने त्याचे हप्ते घेऊन गायरान जमिनीचे त्याला कबाली दिले, त्याला बनाने करून दिलेलं आहे. असं मला वाटतं की शासनाने हे गायरान जमीन हा गरिबासाठी आहे, गायरान जमीन हे विकण्यासाठी नाही. आणि त्या जमिनीमध्ये आम्ही सर्वांनी भ्रष्टाचार निर्मूलनचे कार्यकर्ते मिळून तिथे हे आंदोलन केलं होतं. ते जागा हा गावाल्याला गावाल्यांनी गुंडगिरी करून ते बळकावून दिली आहे. त्याच्यामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे. कोटीला कोटीची जमीन गरिबासाठी हा देण्यासाठी शासनाने हा हे केलेला आहे. गरिबाच्या झोपड्या बसवण्यासाठी हा जमीन आहे. ते हरामखोर आपल्या स्वतःसाठी जमीन देऊन बळकावण्याचं काम केले आहे. त्यांना शासनाला लाज वाटत नाही. ह्या हरामखोर गुंडाला अटक केली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. ह्या उपोषण जे तीन वर्षापासून चालू आहे त्या उपोषणाची दखल घेत नाही हे हरामखोर. या आज जर या उपोषणाची दखल घेत नसले, तीन वर्षापासून उपोषण चालू असताना त्या कलेक्टरच्या तहसीलदारच्या खोलीमध्ये जाऊन, कार्यामध्ये जाऊन तहसीलदारचा गळा पकडून आणून आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. त्या उपोषणासाठी बसलेले आमचे उदरकर आज तीन वर्षापासून उपोषण करत आहेत. मानसिंगबाई सुद्धा तीन वर्षापासून उपोषण करीत आहेत. त्या उपोषण करता डोळा उघडून बघत नाही शासन. या हरामखोरांनी काही पैसे घेतले असतील मला वाटते असं. ह्या गावाल्या गुंडाकडून पैसे घेतले ह्या या जमिनीसाठी. या जमिनी हा त्या घोटाळा काढत नाही. हे घोटाळा काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि आम्ही नाही दिल्याशिवाय राहणार नाही. ह्या गोरगरिबाच्या झोपड्या आम्ही जाऊन बसल्याशिवाय राहणार नाही. कोण आम्हाला मारणार आहे, कोण नाही. त्या गायरान जमिनीमध्ये आम्ही सर्व गोरगरिबाला बसल्याशिवाय, झोपड्या दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद.
दुसर कारवाई, दुसर कारवाई, भूमाफियावर कारवाई, वाळू माफियावर कारवाई. आमच्या मागण्या एकच मुद्दा.
झाली झाली पाहिजे, झाली पाहिजे, झाली पाहिजे.
दुसर कारवाई, भूमाफियावर कारवाई, वाळू माफियावर कारवाई.